हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
सावध होऊन भजनी लागा. अहम वाग्या सोम वाग्या, अहम वाग्या सोम वाग्या, प्रेम नगरा वारी सावध होऊन भजनी लागा.
लागा
देव करा कैवा मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरा वारी, सावध होऊन भजनी लागा. देव करा कैवारी. सावध व्हा, सावध, गाफील बनू नका. संत म्हणतात सावध व्हा आणि सावध होऊन भजनाला लागा. माझ्या या भारत देशाची एक माय माऊली सज्जन हो माता, एक या भारत देशाची आई होऊन गेली जिचं नाव होतं माय मदालसा. ती माता मदालसा सज्जन हो, जोपर्यंत आपले बाळ पाळण्यात आहेत, पाळण्यात असल्यापासून आपल्या बाळांना सावध करते. सावध बाळा, अरे हे जी दुनिया फार बेकार आहे बाळा. अरे या दुनियाने अनेक लोकांच्या पायात बेड्या टाकल्यात रे बाळा. हा संसार चांगला नाही बाळा. या संसाराने अनेक लोकांच्या जीवनाचं वाटोळं केलंय रे बाळा. अरे बाळा सावध होय बाळा.
काय म्हणते ती माय मदालसा सज्जन हो, पाळण्यात आहे, पाळण्यात बाळ पाळण्यात आहे आणि पाळण्यात लेकरू असल्यापासून हातात दोरी घेते पाळण्याची आणि पाळण्याची दोरी हातात घेऊन त्या बाळाला उपदेश करते. बाळ 5 वर्षाचं झाल्यावर नाही, बाळ 10 वर्षाचं झाल्यावर नाही, पाळण्यात बालक आहे तेव्हापासून आई उपदेश करते. काय म्हणते ती माय मदालसा?
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.